यारी को निभाना किरदार है इसका. हाँ, भोगी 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 बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 तंदर तंदर तंदर.
घडलेलं आहे.
इकडनं विथ फॅमिली आले, अ, त्यांनी आम्हाला सांगितलं आणि दुसरे मुलं पण होते सिंगल, त्यांनी पण सांगितलं की बिबट्या आमच्या समोरून कुदून गेला या साईडला.
हां.
आणि मी तेच पाहिलं की मी इकडून जात होता, त्या टायमाला जी ती फॅमिली आली म्हणजे ती मला क्रॉस झाली आणि ते बिबट्या बरोबर त्या कुदला ना, तेव्हा मी नवी पाहिलं ते.
बर. अरे बंद करो ना.
आणि मतलब इथे सांगून तर गेले, मी यांना अलर्ट करायला गेलो त्या टायमाला त्या गल्लीत तिथे मला येवलीच्या दुकानाकडे बी ते भेटले मला.
अच्छा, तुम्ही हां.
तर त्यांनी मला सांगितलं, द- खरंच दादा म्हणे बिबट्या आहे, तुम्ही सर्वांना अलर्ट करा म्हणे. तर मी सर्वांना अलर्ट केलेलं आहे, मेट्रोला पण आणि केवीचे जे.
बरं, ठीक आहे. तुम्ही स्वतः पाहिलं का?
नाही नाही नाही, मी
पाहिला.
तुम्ही पाहिलं?
हा, मी ना पाहिलं.
नाही पाहिलं.
किती मोठा, काय काय रंगाचा वगैरे?
कमीत कमी आता रंग तर त्याच्यात ते टिपकेवाला राहतो ना दादा.
बरं,
नाही, मोठ्या साईजचाच आहे सांगितलं त्यांनी मला, कारण दोन मोटरसायकल मला इकडे येऊन सांगून गेलेत.
ठीक.
विथ फॅमिलीवाले होते विशेष, मतलब मुलं तरी समजा एका टायमाला आपल्याशी मस्करी करू शकतात, पण ते विथ फॅमिली ते नाही करणार आपल्याशी मस्करी.
मस्करी शॉट.
म्हणजे आता कुठे त्याने धाव घेतलेली पुढे रेल्वे क्वार्टर?
याले या साईडला हे हे
या साईडला हे दिवारकडून इकडे गेलेलं आहे.
हां,
केवीचे क्वार्टर आहे, इकडे जंप मारले.
ठीक आहे, ओके, ठीक.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.